नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अ, मोडवे या ठिकाणी आहोत आणि याचं कारण आहे की जे सध्या Biggboss season five चालू आहे, त्याच्यामध्ये सुरज चव्हाण पूर्वीपेक्षा खूप छानपणे खेळत आहे आणि त्याला भेटण्यासाठी बिग बॉसने त्यांच्या कुटुंबियांना संधी दिली होती, तर ते बिग बॉसच्या घरात जाऊन आलेले आहेत. आपल्यासोबत आहेत सुरजच्या आत्या. तर मला सांगा, तुम्ही बिग बॉसच्या घरात गेल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
Biggboss Marathi यात गेल्यावर आम्हाला खूप आनंद वाटला. पण नंतर त्याला बघ आम्हाला असं वाटलं होतं की कधी बघन बाळाला.
हं.
त्याला बघितल्यावर बा बाळ माझ्याकडे पळत आलं आणि आम्ही दोघंजण गळ्यात पळून रडलो. पण मी बाळ म्हणते त्याला, म्हणजे लहानपणापासून सात आठ मुलींच्या झाल्यामुळं मी त्याला बाळ आवडीने हाका मारते.
सूरजला तुम्ही बाळ म्हणता का? हं, हं.
सगळी सूरज म्हणतात, कुणी काय म्हणतं, पण मी तिथं पण बाळच म्हणत होते.
होय.
मला वर्षाताईंनी विचारलं, तुम्ही बाळ का म्हणता? परत प्याडीदादांनी विचारलं, तुम्ही बाळ का म्हणता? तर मी म्हणलं, आमच्या मला माझ्या भावाला आठ मुलींच्या पाठीव सात मुलींच्या पाठीव कृष्ण झाला आहे म्हणून मी त्याला बाळ म्हणते. मग ती हसायला लागले. मग परत आपलं ती शिंदे साहेब, अभिषेक सर ह्यांनी, राहुल दादा, अनंत चव्हाण, परत आपलं संग्राम मोरे यांनी लय मदत केली आम्हाला तिथपर्यंत न्यायला.
हं.
आमच्या बाळाला यांनी लय मदत केली बिग बॉसमध्ये न्यायला.
तिथं गेल्यानंतर तुम्हाला सूरज काय बोलला किंवा तुम्ही सूरजशी काय बोलला?
म्हणून सूरज मला काय म्हणला, मी त्याला बघितल्यावर मला बी रडाय आलं, त्याला बी रडाय आलं.
हं.
आणि मला म्हणला, तुला माझ्याशिवाय दोन महिने कसं करमलं? आणि मी पण म्हणलं, तुला कसं करमलं?
तो भावूक झाला होता, त्याच्या डोळ्यातून पाणी वगैरे आलं होतं.
पाणी आलं. हां, मग म्हणलं मी जर लय रडली तर तो पण लय रडन, म्हणून मग गप हां कंट्रोल केलं मी पण.
कंट्रोल केलं.
मग मला म्हणला, चल आत्या, मला तुला मी ती माझं मला उघडा येत नव्हतं. परत त्याने दरवाजा मला ही मला दरवाजा लागला पायाला, ती धावला.
दरवाजा. हं.
परत म्हणला, एक मी स्वयंपाक करतो, मला आता स्वयंपाक येतो या, चपाती येत्यात, कांदा चिरा येतोय, पीठमळा येतोय. म्हणलं बरं झालं आता मला तू करून घालशील. मी म्हणलं, अरे तुझ्या बहिणींना बोलव ना. मग त्यांना बोलावलं.
हं.
म्हणजे तेव्हा मला जी बघून असा हे झाला आता काय करावं वाटत नव्हतं.
त्याला काय करावं सुचलं नाही. हं.
ती गणपतीच्या टायमाला ह्यांनी फोटो मागितलं, माझं मागितलं होतं ना, तर ह्यांनी दिलं नाही तर त्यामुळं ती शिंदे सर्वे म्हणलं, तुम्ही फोटो का नाही दिलं?
बरोबर. हं. हं, हं, हं.
आपल्यापर्यंत पोचलं तर देणार.
बरोबर आहे.
म्हणजे त्याला वाटत नव्हतं की ही लोकं माझ्या आत्याला आणत्यान म्हणून.
हां, म्हणजे ते अचानक त्याला असं वाटलं की आत्या आल्यात, म्हणजे खूप आनंद झाला त्याला.
अचानकपणे आत्या, खूप आनंद झाला त्याला आणि त्याचं हृदय म्हणजे भरून आलं.
बरं. पूर्वी जो सूरज खेळत होता त्याच्यात आता किती बदल झाला, तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यात आता लय बदल झाला. परत मला विचारलं, आत्या मी गोरा झालो आहे ना? म्हणलं हा गोरा झाला आहे बाळा म्हणलं तो.
हं, हं, हं. विचारलं. हं.
आणि लय बदल झाला म्हणजे त्याच्या वागण्यात ह्याच्यात. ती माणसं कशी खेळतात, आपण बी तसं खेळलं पाहिजे. आणि ते कधी कुठली बाईला बघू द्या, कुठल्या मुलीला बघू द्या, ताईशिवाय तो कधी बोलत नाही, कधीच वेळ ही म्हणजे आत्ता तो आत्ता तो वाटत असं लोकांना की बिग बॉसमध्ये आहे म्हणून तो असा बोलतोय, पण कधीच नाही.
हं, हं. असं वेडंवाकडं बोलत नाही किंवा कोणाचा अपमान अपमान करत नाही. म्हणजे त्याचा स्वभावच तसा आहे पूर्वीपासून.
हां, स्वभावच तसा. इथं सुद्धा तुम्ही कुणाला कधी बोलणार नाही, या मुलींना नाही. आता माझ्या तर घरात पाच सात मुली येतं, पण कधी नाही.
बरं. बाकीचे जे कलाकार आहेत ते सूरजला चांगल्या पद्धतीने सांभाळून घेतात असं वाटतंय का तुम्हाला?
चांगल्या पेढी दादा तर ती एखाद्या त्यांच्या मुलासारखंच ती त्यांना प्रेम देत देतात.
हम्म, हम्म, हम्म.
ती पेढी दादा तर माझ्याजवळच बसलं होतं, मला विचारत होतं की त्याला विचारा लग्न कर, तुम्ही लग्न बिग्न जमावलं आहे का?
हम्म. लग्नाचा विषय.
मी म्हणलं तुम्ही मुली बिली बघताय का?
हम्म.
म्हणलं हा बघती मुली. आणि म्हणजे खूप सगळी माणसं चांगली आहेत, ती आ साथी बी जण आहेत ना, सगळी चांगली आहेत. बाळाला माझ्या लई साथ देतात.
कोण बिग बॉसची ट्रॉफी जिंकेल असं वाटतं?
आता तसं म्हणजे आपण ह्याच्या
तरी तुम्ही रोज शो बघता, पण तुम्हाला का असं काय वाटतं की बाबा कोण चांगलं खेळतंय सध्या?
शो बघतो आम्ही, पण आता एका चढी एक खेळतात ना, आहे का नाही?
हम्म. बरोबर आहे, कारण ते असतानाच मोठे कलाकार आहेत ते.
असं म्हणजे आप हा मोठे कलाकार आहेत आणि आपण पाहिलं तर आज एक शून्य माणूस का नाही,
बरोबर आहे. हम्म. तो तिथपर्यंत गेला हे आपल्यासाठी खूप मोठं आहे.
आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि ती पिक्चर बिक्चर काढणारी पिढी दादा ही ती मोठं कलाकार आहे इथं.
बरोबर आहे. हम्म.
आपण त्यांच्यापाशी म्हणजे काहीच नाही आपल्याजवळ आज.
बरं, सूरजमुळं तुम्हाला ही संधी मिळाली तर मग तुम्ही प्रेक्षकांना, सूरजच्या मित्रांना काय सांगाल?
त्यांना सांगणार ना की त्याला वोट करा म्हणून.
बरं.
हां, आणि प्रेक्षकमुळंच तो आज आहे.
बरोबर आहे.
हां, तो जे आहे ना त्याच्या दोस्तांमुळंच तो आहे तिथपर्यंत जे गेला आहे ना त्या दोस्तांमुळंच गेला आहे, तो एकट्याच्या ह्याने गेलेला नाही.
त्याचे जे फॅन फॉलोअर्स आहेत त्याचे तो कायम आभार मानत असतो
हां, आभार मान, ह्यांचा आभारच मानतो तो.
आणि त्याच्यामुळंच तो तिथपर्यंत आहे.
हां,
हा ह्याची जाणीव त्याला सतत होते आणि तो ते बोलून दाखवतो.
आहे ना, आहे ना. त्या दिवशी नाही का म्हणला की तुमच्यामुळं मी आज इथं आहे, आणि बरोबरच आहे ना.
हम्म. बरोबर आहे, ते आहेत म्हणून तर आहे.
हां, यांनी जर नाही साथ दिला ते एकटा काय करणार आहे?
बरोबर आहे. आणि वोटिंगमध्ये आता तो एक नंबरला आहे सध्या.
हा आहे एक नंबरला, पण तरी आपल्याला तसं म्हणता येत नाही ना खेळाच्या बाबतीत हारजीत आहे.
हम्म, खेळाच्या बाबतीत थोडंसं. हम्म, बरोबर आहे.
हां, आपण म्हण म्हणू की असं तसं, पण ते हारजीत आहे ना.
ठीक आहे. बरं, सूरज आता पुढच्या आठवड्यात येईल किंवा त्याच्यानंतर येईल, त्यावेळेस इथं कशा पद्धतीने त्याचं स्वागत केलं जाणार आहे तुमच्याकडून?
हं, हं. इथं आता आम्ही त्याच्या आल्यावर दारात मांडव घालणार आहे मी, रांगोळी काढणार आणि फुलं हे करणार आणि गळ्यात मिठी मारणार त्याच्या.
हम्म. बरं, तुम्ही आता बिग बॉसमधून जाऊन आला तर तुमचे नातेवाईकांचे काय फोन वगैरे आलते का तुम्हाला?
हां, लय लय फोन आमची रडत्यात सगळी, म्हणतात अख्खा महाराष्ट्र रडावला तो.
होय. काय म्हणत होते? होय. हम्म, हम्म. म्हणजे छान वाटतंय तुम्हाला आता?
छान, मला लय भारी वाटलं, पण जरा खराब झाला आहे ना, इथल्या खाण्यात आणि तिथल्या खाण्यात फरक आहे ना, सवय नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे, सवय.
म्हणलं बाळा तू काय खातो? म्हणलं आत्या मी चपाती काय बी खातो आता, म्हणलं वरण बिरण खातो म्हणला. म्हणलं बरं झालं आता आठ दिवस म्हणजे त्याला वाटलं, ते म्हणला माझ्या काळजाचं माणूस आलं, त्या लोकांना म्हणायला लागला, मन मोठं झालं.
हां, बरोबर. त्याचं मन मोठं झालं. बरोबर, त्याला आधार आला.
हां, आधार आला. आणि ती लोकं काय म्हण, आम्ही म्हणायचं आमचा नंबर घ्या, ती म्हणली, आम्ही म्हणलं का तसं करता, आम्हाला दहा वाजल्या.
हम्म,
ती म्हणली त्याला आम्ही ती काय सरप्राईज का काय म्हणतात, हां ती द्यायचं आहे म्हणली आम्ही त्याला, तुम्ही गप बसा म्हणले.
हम्म. हां, सरप्राईज. हम्म, बरोबर.
म्हणून शेवटी नंबर तुमचा.
असे म्हणले, म्हणून शेवटी ठेवलं होतं.
ठीक आहे.
पण तो नाराज होता, त्याला ती सगळ्यांची आई वडील येत होती ना, ते आपला असा असा करून उभा राहिला होता.
हं. बरोबर आहे. तो वाट बघत होता थोडक्यात.
मग कोण येतंय का नाही, हां हां.
त्याला वाटत होतं माझं कोण येतंय का नाही असं वाटलं.
आणि त्या गणपतीच्या टायमाला पण माझं ह्यांनी फोटो दिलं नाही ना, तपलंच दिलं.
हं, बरोबर आहे. हं.
मग त्याला मनात वाटलं की माझ्या आत्याने माझा फो तपला फोटो का दिला नाही.
बरोबर. का दिला नाही?
हां, मला म्हणला की फोटो का नाही पाठवलं तू, म्हणलं मला माहितीच नाही बाळा.
ठीक आहे.
हां.
तर अ, या होत्या सुरजच्या आत्या आणि त्यांनी बिग बॉसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना काय वाटलं याबद्दल त्यांनी छानपैकी माहिती दिली. धन्यवाद.